पुढील बातमी येत आहे ती NASHIKमधून. शिक्षण क्षेत्रात ज्ञान नसल्याने तो पप्पू आहे अशी टीका किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंवरती केली आहे. या दरम्यान सविस्तर माहिती अशी की NASHIK युवामध्ये शिक्षक आमदार पदासाठी या दरम्यान निवडणूक संपन्न होत आहे आणि या दरम्यान अपक्ष उमेदवार असलेले विवेक कोल्हे यांच्यावरती महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी पप्पू म्हणून त्यांचा या दरम्यान त्यांच्यावरती टीका केली आहे. शिक्षण क्षेत्रात ज्ञान नसल्याने तो पप्पू आहे असं वक्तव्य शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यावरती केला असून अनेक दिवसांपासून शिक्षकांबाबत मी अनेक कामे केली असून समोरच्यांकडे बोलायला काही नसल्याने खोटे आरोप ते करत आहेत अशी प्रतिक्रिया या दरम्यान किशोर दराडे यांनी दिली आहे. बघूयात या दरम्यान काय म्हणालेत महायुतीचे उमेदवार किशोर दराडे.
त्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, मुळात जे काही माझ्याबद्दल काय आपण शिकून बोलताय, मुळात त्यांच्याकडे मुद्देच मांडायला नाही. मी सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये फार कामं केलेली, त्याच्यामुळे आत्तापर्यंत न होणारे कामं जितके 19 वर्षापासून प्रलंबित कामं होते, जुनी पेन्शन योजना असेल, टप्पा वाढ असेल, फरक बिल असतील, मेडिकल बिल असेल, असंख्य कामं केल्यामुळे समोरच्या माणसांकडे बोलायला काही नाही. मग चुकीचे तरी खोटे नाटे काहीतरी आरोप करायचे, डिलीट करायचं, हे रिकामे कामं सध्या करताय. माझा त्यांना चॅलेंज आहे, आपण 72पासून आमदार आहात, आपण काय दिवे लावले शिक्षकांसाठी? 72पासून मंत्री झाला, आई आमदार झाली, बाकीचं सगळं राजकीय वारसा आहे. सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले तुम्ही आहात. मग गरिबांनी एखाद्याने उमेदवारी केली तर एवढा त्रास देण्याचा उद्देश काय, बदनामी करण्याचा उद्देश काय, हे काय मला कळालं नाही.
दुसरा एक प्रश्न की आपण पप्पूचा जो एक उल्लेख केला आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
नाही, पप्पू पप्पूच येतो. पप्पूचा प्रकार म्हणजे छोट्या पोरांना पप्पूच म्हणतात, त्याला काय म्हटलं पाहिजे? त्याला अजून ज्ञान नाही ना. शिक्षण क्षेत्रात काय काम केलं पाहिजे, कसं काम करायचं, त्याच्यामुळे त्याला शिकायला वेळ लागणार आहे. गेल्या 6 वर्षापासून सातत्याने मी हे काम करतो आणि त्याच्या वया इतका मला ह्या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, त्याच्यामुळे पप्पूच येतो.